राज्यातील सर्व रेशन कार्ड धारकांसाठी ही माहिती अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजेच नव्या वर्षापासून राज्यातील अनेक रेशन कार्ड बंद होणार आहेत. जे रेशन कार्ड धारक केंद्र शासनाने सांगितलेल्या या दोन नियमाचे पालन करणार नाहीत किंवा एकतीस डिसेंबरपर्यंत केंद्र शासनाकडून जी अट ठेवण्यात आली ती अट जर पूर्ण करणार नाहीत तर त्यांचे देखील रेशन कार्ड पूर्णतः बंद केले जाऊ शकते. तुम्हाला व तुमच्या कुटुंबातील व्यक्तींना रेशन कार्डापासून जो लाभ दिला जातो तो पूर्णतः बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे केंद्र शासनाकडून सक्तीने राबविण्यात येणारे हे दोन नियम कोणते आहेत हे शेवटपर्यंत बघा आणि या नियमांची तुम्ही आताच पूर्तता करा, म्हणजे तुमचे रेशन कार्ड भविष्यामध्ये कधीही बंद पडणार नाही. तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केसरी रंगाचे रेशन कार्ड असेल, या दोन्ही रेशन कार्ड धारकांना हा मोठा दिलासा देणारा अपडेट आहे. केंद्र शासनाकडून जे दोन महत्त्वाचे नियम ठेवण्यात आले आहेत त्यामधील पहिला महत्त्वाचा नियम म्हणजे तुमच्याकडे जो रेशन कार्ड आहे त्यावर कुटुंबातील ज्या ज्या व्यक्तींचे नावे आहेत त्यामधील एखादा व्यक्ती जर मयत पावला असेल तर त्या व्यक्तीचे नाव तुम्हाला येत्या एकतीस डिसेंबर अगोदर तुम्हाला तुमच्या रेशन कार्डावरून काढून टाकायचे आहे. आपल्या रेशन कार्डावरून तुम्ही जर या मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव जर कमी केले नाही तर तुमचे रेशन कार्ड शासनाकडून बाद केले जाऊ शकते किंवा पूर्णतः बंद केले जाऊ शकते. मयत झालेल्या व्यक्तीचे नाव रेशन कार्डावरून कमी करण्यासाठी तुम्हाला त्या मयत झालेल्या व्यक्तीचे आधार कार्ड आणि आपले रेशन कार्ड घेऊन जवळील रेशन कार्ड दुकानावर जायचं आहे आणि तेथे जाऊन मयत झालेल्या व्यक्तीचे आधार कार्ड आणि आपले रेशन कार्ड द्यायचे आहे आणि त्या रेशन कार्ड दुकानदाराकडून रेशन कार्डावरील मयत झालेल्या व्यक्तीचे नाव कमी करून घ्यायचे आहे. रेशन कार्डावरून मयत झालेल्या व्यक्तीचे नाव काढण्याची जबाबदारी तुमची आहे, केंद्र शासनाची नाही. त्यामुळे तुम्हाला स्वतः जाऊन मयत झालेल्या व्यक्तीचे नाव रेशन कार्डावरून कमी करून घ्यायचं आहे. हा झाला अतिशय महत्त्वाचा पहिला नियम. आता दुसरा नियम काय आहे हे सविस्तरपणे जाणून घ्या. रेशन कार्डावरती कुटुंबातील ज्या ज्या व्यक्तींचे नाव आहेत त्या सर्व व्यक्तींना आपल्या रेशन कार्डाची ई के वाय सी करणे अतिशय गरजेचे आहे, अशी अट केंद्र शासनाकडून ठेवण्यात आली आहे. ई के वाय सी म्हणजे तुम्हाला तुमचे आधार कार्ड आपल्या रेशन कार्डाशी लिंक करून घ्यायचे आहे, म्हणजे जोडून घ्यायचं आहे. ही ई के वाय सी करण्यासाठी शेवटची तारीख एकतीस डिसेंबर ही ठेवण्यात आली आहे. दिवस फार कमी राहिले आहेत, त्यामुळे तुम्हाला लवकरच आपली ration card E K Y C करून घ्यायची आहे. ही ration card E K Y C करण्यासाठी तुम्हाला व तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना आपले आधार कार्ड सोबत घेऊन तुमच्या रेशन कार्ड दुकानावर जायचं आहे. तेथे गेल्यानंतर रेशन कार्ड दुकानदाराकडे आर सी मशीन नावाची एक मशीन असेल, त्या मशीनवर आपल्या सर्व कुटुंबातील व्यक्तींचे बोटाचे ठसे द्यायचे आहेत आणि सोबतच आपले आधार कार्ड द्यायचे आहेत. त्यानंतर ते रेशन कार्ड दुकानदार तुमची ई के वाय सी करून देईल. रेशन कार्डावरती नाव असलेल्या कुटुंबातील एखादा व्यक्ती जरी ही ई के वाय सी करणार नाही तर त्याचे नाव ऑटोमॅटिकली रेशन कार्डावरून वगळण्यात येईल.
त्यामुळे येत्या एकतीस डिसेंबरपर्यंत तुम्हाला व तुमच्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना आपली रेशन कार्ड ई केवायसी करून घ्यायचे आहे. रेशन कार्डावरील मयत झालेल्या व्यक्तीचे नाव कमी केले नाही आणि रेशन कार्ड ई केवायसी केली नाही तर तुमचे रेशन कार्ड दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून शासनाकडून पूर्णतः बंद केले जाईल. त्यामुळे ही अतिशय महत्त्वाची माहिती होती. तुम्हाला ही माहिती योग्यरित्या मिळाली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.